स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 14 ऑगस्ट. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकताच कोणत्या दिवशी विश्व अंगदान दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक 1 9 ऑगस्ट, 2 13 ऑगस्ट, 3 10 ऑगस्ट, 4 11 ऑगस्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 13 ऑगस्ट. 13 ऑगस्ट रोजी विश्व अंगदान दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्य सरकारने 2025 व 2 ते 2035 या वर्षाला जलविद्युत दशक म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश, 2 मेघालय, 3 आसाम, 4 त्रिपुरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्य सरकारने 2025 व ते 2035 या वर्षाला जलविद्युत दशक म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकताच अमेरिका आणि कोणत्या देशाने उलची फ्रीडम शील्ड सैन्य अभ्यास सुरू केला आहे? ऑप्शन क्रमांक 1 रशिया, 2 इस्रायल, 3 उत्तर कोरिया, 4 दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दक्षिण कोरिया. अमेरिका आणि दक्षिण कोरिया या दोन देशांनी उल्ची फ्रीडम शील्ड सैन्य अभ्यास सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशाने आपले स्वदेशी अंतरिक्ष रॉकेट लॉन्च केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 रशिया, 2 इस्रायल, 3 उत्तर कोरिया, 4 दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशाने आपले स्वदेशी अंतरिक्ष रॉकेट लॉन्च केले आहे. प्रश्न क्रमांक 5, 11वा मलबार नदी महोत्सव कोणत्या ठिकाणी पार पडला आहे? ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा, 2 गोवा, 3 केरळ, 4 कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 केरळ. केरळ या राज्यामध्ये 11वा मलबार नदी महोत्सव साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक 6, नुकतेच 2030 कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजनासाठी भारताने कोणत्या शहराचे नाव सुचवले आहे? ऑप्शन क्रमांक 1 ओडिसा, 2 अहमदाबाद, 3 केरळ, 4 कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अहमदाबाद. नुकतेच 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजनासाठी भारताने अहमदाबाद या शहराचे नाव सुचवले आहे. प्रश्न क्रमांक 7, गाथे मंगल उत्सव नुकताच कोठे पार पडला आहे? ऑप्शन क्रमांक 1 भारत, 2 बांगलादेश, 3 भूतान, 4 नेपाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नेपाळ. नेपाळ येथे गाथे मंगल उत्सव साजरा केला गेला.
प्रश्न क्रमांक 8. नुकतेच कोणत्या देशाने बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला आतंकवादी संघटना म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 भारत, 2 रशिया, 3 अमेरिका, 4 इंग्लंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अमेरिका. अमेरिका या देशाने बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला आतंकवादी संघटना म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 9. ऑडी इंडियाने कोणाला आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 विराट कोहली, 2 नीरज चोपडा, 3 महेंद्रसिंग धोनी, 4 रणवीर सिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नीरज चोपडा. नीरज चोपडा याला ऑडी इंडियाने आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 10. डेटॉलने कोणाला आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे? ऑप्शन क्रमांक 1 विराट कोहली, 2 नीरज चोपडा, 3 महेंद्रसिंग धोनी, 4 रणवीर सिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी याला डेटॉलने आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केले आहे. प्रश्न क्रमांक 11. नुकतेच कोणी 15वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 स्पर्धा जिंकली आहे? ऑप्शन क्रमांक 1 झारखंड, 2 छत्तीसगड, 3 महाराष्ट्र, 4 ओडिसा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 झारखंड. झारखंड या राज्याने नुकतीच 15वी हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा 2025 जिंकली आहे. प्रश्न क्रमांक 12. नुकतीच भारताची पहिली हायड्रोजनवर बनवलेली पहिली ट्रेन कोणत्या मार्गावर धावली आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई पुणे, 2 दिल्ली आग्रा, 3 जिंद सोनीपत, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जिंद सोनीपत. जिंद सोनीपत या मार्गावर भारताची पहिली हायड्रोजनवर बनवलेली पहिली ट्रेन जिंद सोनीपत या मार्गावर धावली आहे. प्रश्न क्रमांक 13. नारी अदालत कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक 1 सिक्कीम, 2 बिहार, 3 राजस्थान, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये नारी अदालत ही योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या राज्य सरकारने संरक्षणासाठी आदिवासींना ऑनलाईन शस्त्र परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे? ऑप्शन क्रमांक 1 सिक्कीम, 2 आसाम, 3 राजस्थान, 4 उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 आसाम. आसाम या राज्य सरकारने संरक्षणासाठी आदिवासींना ऑनलाईन शस्त्र परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रश्न क्रमांक 15. नुकतेच 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? ऑप्शन क्रमांक 1 हॉकी सिक्कीम, 2 हॉकी आसाम, 3 हॉकी राजस्थान, 4 हॉकी पंजाब. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 हॉकी पंजाब. हॉकी पंजाब या संघाने 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद 2025चे विजेतेपद जिंकले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.